Mumbai महापालिकेनं काही कडक पावलं उचललेली आहेत आणि Mumbai महापालिकेनं हे प्रदूषण रोखण्यासाठी नेमक्या उपाययोजना काय काय केलेल्या आहेत आपण तेही पाहूया. तर वायू प्रदूषण रोखण्यासाठी Mumbai वायू प्रदूषण शमन आराखड्याची अंमलबजावणी आता करण्यात येते. मुंबईमध्ये खोदकामांना बंदी घालण्यात आली आहे. एम एम आर मध्ये हवेची गुणवत्ता तपासणीसाठी पंचेचाळीस यंत्र बसवण्यात येतात. बांधकाम तसंच प्रकल्प कंत्राटदारांना पर्यावरण व्यवस्थापन योजना राबवणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. रस्त्यावरील धूळ कमी करण्यासाठी एकशे सहा टँकर्सच्या माध्यमातून रस्ते धुण्याची सोय. नियमांचं पालन न करणाऱ्या बांधकाम प्रकल्पांना काम थांबवण्याची नोटीस. तर प्रदूषणकारी सत्याहत्तर बेकऱ्या बंद करण्याची सुद्धा कारवाई सुरू करण्यात आली आहे. सर्व स्मशानभूमी पीएनजी किंवा विजेवर चालवण्यास प्राधान्य देण्यात येत आहे. प्रदूषणमुक्त इलेक्ट्रिक बेस्ड बस चालवण्यावर भर दिला जातोय. अशा प्रकारे मुंबईमध्ये सध्या प्रदूषण प्रचंड वाढलेलं आहे आणि त्यामुळे महापालिकेनं अशा काही उपाययोजना केलेल्या आहेत आणि या संदर्भात आणखी आपण सविस्तर चर्चा करूया. या घडामोडीवर लक्ष ठेवलेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, मुंबईतलं प्रदूषण वाढत चाललंय आणि अर्थातच मुंबईकरांच्या आरोग्यावर याचा परिणाम होताना आपल्याला दिसतोय. मात्र Mumbai महापालिकेने काही कडक पावलं सुद्धा यावर उचललेली आहेत, काही उपाययोजना सुरू केल्या आहेत. काय काय नेमकं या संदर्भात घडतंय?
नक्कीच अनुपमा, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून मुंबईच्या हवेचा दर्जा खालावत असून प्रदूषणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ जी आहे ती होताना बघायला मिळत आहे आणि त्यामुळे आता Mumbai महापालिका आणि maharashtra प्रदूषण मंडळ ॲक्शन मोडमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी हवेचं निर्देशांक दोनशे किंवा दोनशेपेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी बांधकामं बांधकामांवरती बंदी आणली जाणार आहे असा इशारा कालच महापालिकेचे जे आयुक्त आहेत भूषण गगराणी यांनी दिलेला आहे. आपण जर बघितलं तर मॉर्निंग वॉकसाठी मुंबईकर खरं तर घराबाहेर पडतात आणि सकाळी पहाटेपासून त्यांना या प्रदूषणाचा सामना जो आहे तो करावा लागत आहे आणि या वाढत्या प्रदूषणामुळे मुंबईकरांच्या आरोग्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती इम्पॅक्ट होताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे आता महापालिका सज्ज झाली असून ज्या ज्या ठिकाणी बांधकामं सुरू आहेत त्या त्या ठिकाणी बांधकामांवरती बंदी आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी प्रदूषण वाढत चाललेलं आहे त्या त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण केलं जाणार आहे आणि ज्या ज्या ठिकाणी हवेच्या दर्जामध्ये आपल्याला हवेच्या हवेचा दर्जा जर वाईट परिस्थितीमध्ये जर बघायला मिळाला तर त्या त्या ठिकाणी सुरू असलेली बांधकामं जी आहे ती बंद करण्याचा निर्णय किंवा असा इशारा जो आहे तो महापालिकेकडून देण्यात आलेला आहे.
दादरच्या भागामध्ये जे शिवाजी पार्क आहे त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की क्रिकेट खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतात आणि या भागामध्ये म्हणजे या मैदानाच्या बाहेर लोकसुद्धा मॉर्निंग वॉकसाठी येतात आणि इथे या धुळीमुळे या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. त्यामुळे महापालिकेकडे अनेक तक्रारी सुद्धा नोंदवल्या जातात आणि त्या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न आता महापालिकेकडून केला जात आहे.
हम्म हम्म
दुसरीकडे मुंबईमध्ये मुख्य कारण म्हणजे प्रदूषणाचं ते म्हणजे की वाहतूक कोंडी आणि ठिकठिकाणी सुरू असलेलं कन्स्ट्रक्शनचं काम, नवीन इमारती बांध जी ज्या ज्या ठिकाणी बांधल्या जात आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषणामध्ये वाढ होते आणि त्यामुळे धूर आणि या धुळी धुळीमुळे मोठ्या प्रमाणात वरिष्ठ नागरिकांना त्रास होतो.
खरंय.
त्यामुळे आता महापालिकेने आता वेगवेगळ्या उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू केलेला आहे आणि महापालिकेच्या पर्यावरण विभागाकडून दोनशे शहाऐंशी ठिकाणी जी बांधकामं सुरू आहेत अशा विकासकांना नोटिसा सुद्धा पाठवण्यास सुरुवात केलेली आहे आणि आता या नोटिसीला कशा पद्धतीनं विकासकांकडून प्रतिसाद दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म हम्म खरंय. आणि ह्या उपाययोजना लवकरात लवकर राबवणं गरजेचं आहे, कारण हा प्रश्न मुंबईकरांच्या आरोग्याचा आहे. सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.